जायकवाडी धरणामध्ये रात्रीत अचानक मोठी आवक आली आहे. यामुळे जायकवाडी धरण फुल्ल स्पीडनं भरू लागलं आहे. आज शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणामध्ये दीड टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे आणि जायकवाडी धरण दोन टक्क्यांनी वधारलं आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा सत्तावन्न पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी इतका झाला आहे. काल हा पाणीसाठा छप्पन पूर्णांक सात टक्के इतका होता. आजच्या आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा एकतीस पूर्णांक एकेचाळीस टी एम सी इतका आहे. जायकवाडी धरण चाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के भरलेलं आहे.